नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वि वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी गुरुवारी देशाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला आहे. या अर्थसंकल्पामधील काही महत्त्वाच्या तरतुदी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, पहिली जी आहे ती विद्यार्थ्यांकरिता आहे. शालेय शिक्षा शिक्षणासाठी तरतूद वाढवून त्र्याहत्तर हजार कोटी रुपया रुपये करण्यात आलेली आहे. पी एम श्री शाळांसाठीची तरतूद दोन हजार कोटी रुपयांनी वाढवण्यात आलेली आहे. शिक्षणाबाबत इतर कोणताही मोठा निर्णय घेण्यात आलेला नाही ब अर्थसंकल्पामध्ये. तर नंबर दोन आहे बेरोजगार विद्यार्थ्यांकरिता, जे अर्थसंकल्पात बेरोजगारांना थेट नोकऱ्यांचे आश्वासन नसले तरी पर्यटन, electrical bus, solar, wind, nuclear agency या क्षेत्रांना चालना देण्याच्या अनेक मोठ्या छोट्या मोठ्या उपायांमुळे रोजगार निर्मिती साधली जाईल. नंबर तीन आहे कामगार कामगारासाठी जे आहे पायाभूत सुविधांसाठी विक विक्रमी तरतूद प्रस्तावित असल्यामुळे कामगाराच्या हाताला काम मिळण्याची संधी उपलब्ध होऊ शकतील. पेन्शन संबंधी योजनांसाठी निधी वाढवण्यात आलेला आहे. मनरेगासाठीची तरतूद वाढवण्यात आलेली आहे. नंबर चार आहे अर्थसंकल्पामध्ये नोकरी करणाऱ्यांसाठी अर्थसंकल्पामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी तीनशे बारा कोटी आणि प्रशासकीय सु सुधारणेसाठी दहा कोटी रुपयाची तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. नोकरशाहीत सुधारणा करण्यासाठी मिशन कर्मयोगीसाठी शहाऐंशी पॉईंट तेरा कोटी रुपये देण्यात येणार आहेत अर्थसंकल्पामध्ये. तर नंबर पुढचा जे आहे तो आहे गुंतवणूकदार, जे गुंतवणूक करतात पैशाची, त्याच्यासाठी जे अर्थसंकल्पामध्ये काय दिलेलं आहे, छोट्या व मध्यमवर्गीय गुंतवणूकदारांसाठी वेगळ्या घोषणा नाहीत, मात्र शेअर बाजाराच्या गुंतवणूकदारांसाठी निकट भविष्यातच चालना मिळणार असलेल्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित केले तर त्यांना परताव्याचे पर्याय पर्याय सापडतील. हे आहेत गुंतवणूकदारासाठी अर्थसंकल्पामध्ये मांडलेला विषय. तर समोरचं जे आहे तो आहे व्यावसायिक, जे व्यावसायिक करतात त्यांच्यासाठी अर्थसंकल्पामध्ये पर्यटनाला चालना देणाऱ्या उपायांमुळे उपायांमुळे या व्यवसायातील लोकांना थेट फायदा आणि रोजगार निर्माण होण्यास मदत होईल.
स्टार्टअपला चालना देण्यासाठी कर सवलतीची मर्यादा आख आणणे आणखी एका वर्षाने वाढवण्यात आलेली आहे अर्थसंकल्पामध्ये. तर पुढचं जे आहे ते आहे उद्योजक, जे उद्योजक करतात त्यांच्यासाठी अर्थसंकल्पना अर्थसंकल्पनामध्ये तेलबियाच्या उत्पादनात देशाला सं स्वयंसंपूर्ण बनविण्याच्या उपायांचा देशातील बीज उद्योजकाला लाभ होईल. मात्र औषध बाजारासाठी काहीही विशेष तरतूद केली नाही अर्थसंकल्पामध्ये. कॉर्पोरेट कर तीसवरून बावीस टक्क्यांवर आणण्यात आलेला आहे अर्थसंकल्पामध्ये. तर ही आहे आजची महत्त्वाची जी माहिती तुम्हाला भेटलेली आहे ती जर चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.